Vidarbha व मराठवाड्याच्या सीमेवर वसलेले आणि स्वातंत्र्य लढ्यासह मराठवाडा मुक्तीसंग्रामातही हिमतीने लढणारे आणि हीच परंपरा पुढे चालवत मोठ्या संख्येने सैन्यदलात देशसेवा करणाऱ्या वीर सैनिकांचे हे गाव आहे धामणगाव. धामणा नदीच्या काठावर आणि पद्मावती धरणाच्या सान्निध्यात असूनही या लढवय्या गावाला मात्र पाण्याची टंचाई व अंतर्गत रस्त्यांच्या दुरवस्थेने त्रस्त केले होते. चिखली विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार माननीय सौ श्वेताताई महाले पाटील यांनी धामणगावाचे प्रश्न सोडवण्याचा निश्चय करून जलजीवन मिशनच्या माध्यमातून पाण्याची टाकी व इतर सुविधा येथे निर्माण केल्या. गावातील 5 अंतर्गत रस्ते, 4 पाणंद रस्त्यांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये सिमेंट कॉन्क्रीट रस्ता, सोयगाव ते धामणगाव आणि धामणगाव ते धाड हे ग्रामीण मार्ग पूर्ण करून धामणगावची वाहतूक समस्या माननीय आमदार सौ श्वेताताईंनी सोडवली. गावातील सभा मंडपाबरोबरच दलित वस्तीतील सभा मंडप आणि मागासवर्गीय समाज मंदिर बांधकाम पूर्ण झाले असून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर येथे सभागृह आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर नगर येथे मंगल कार्यालयाचे बांधकाम सुरू असून धामणगावातील सर्वच समाज घटकांच्या समतोल विकासाकरिता माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील वचनबद्ध आहेत.